नमस्कार, उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण महाराष्ट्र राज्य सेट पात्रता परीक्षा या परीक्षेच्या अनुषंगाने अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यास करत आहोत. यामध्ये आपण मायक्रो इकॉनॉमिक्स म्हणजेच सूक्ष्म अर्थशास्त्र या विषयाला आज सुरुवात करत आहोत. या लेक्चरमध्ये आपण सूक्ष्म अर्थशास्त्राची ओळख व त्याची व्याप्ती, एकूण स्वरूप, महत्त्व आणि व्याख्या अभ्यासणार आहोत. अर्थशास्त्राचा अभ्यास विषय सूक्ष्म अर्थशास्त्र व स्थूल अर्थशास्त्र अशा दोन भागामध्ये विभागला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्राला अंशलक्षी अर्थशास्त्र तर स्थूल अर्थशास्त्राला समग्रलक्षी अर्थशास्त्र असेही पर्यायी शब्द वापरले जातात. सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राला सूक्ष्म व स्थूल आर्थिक विश्लेषण असेही म्हणतात. म्हणजेच अर्थशास्त्रातील अध्ययनाच्या या दोन पद्धती आहेत. सूक्ष्म अर्थशास्त्र यालाच व्यष्टी अर्थशास्त्र, अंशलक्षी अर्थशास्त्र, अणुअर्थशास्त्र, सूक्ष्म आर्थिक विश्लेषण असे देखील म्हटले जाते. तर सूक्ष्म अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत? सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर ॲडम स्मिथ यांना सूक्ष्म अर्थशास्त्राचे जनक असे म्हटले जाते. तर सर्वप्रथम सूक्ष्म अर्थशास्त्राचा शब्द शब्दप्रयोग सूक्ष्म असा उल्लेख कोणी केला असे विचारले असता ओस्लो विद्यापीठातील प्राध्यापक रॅग्नर फ्रिस यांनी एकोणीसशे तेहतीस साली सर्वप्रथम सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र असा उल्लेख केलेला आहे. तसेच सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राला इंग्रजी भाषेत मायक्रो हा शब्द वापरला जातो. मायक्रो हा शब्द ग्रीक भाषेतील मायक्रोस या शब्दापासून तयार झालेला असून मायक्रोस म्हणजेच लहान असा त्याचा अर्थ होतो. तर मित्रांनो, सूक्ष्म अर्थशास्त्राच्या ज्या विविध तज्ज्ञांनी व्याख्या केलेल्या आहेत त्या अभ्यासणे गरजेचे आहे. यामध्ये मॉरिस डॉब यांनी केलेली सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मपणे अध्ययन करणारे शास्त्र होय. सूक्ष्मपणे अध्ययन करणारे शास्त्र अशी मॉरिस डॉब यांनी केलेली व्याख्या आहे. तर प्राध्यापक लर्न ए पी यांनी केलेली व्याख्या अर्थव्यवस्थेच्या जैविक प्रणालीत व्यक्ती व कुटुंब उपभोक्त्यांची तसेच व्यक्ती व उद्योगसंस्था उत्पादकांची भूमिका कशी पार पाडतात हे अभ्यासण्यासाठी अर्थव्यवस्थेकडे सूक्ष्मदर्शिकाद्वारे पाहणे हे सूक्ष्म अर्थशास्त्रात समाविष्ट होते असे लर्न ए पी यांनी केलेली व्याख्या आहे. तर के ई बोल्डिंग यांनी सूक्ष्म अर्थशास्त्राची केलेली व्याख्या. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे विशिष्ट उत्पादन संस्था, विशिष्ट कुटुंब, विशिष्ट किमती, मजुरी, उत्पन्न, विशिष्ट उद्योग, विशिष्ट वस्तू इत्यादी घटकांचे अध्ययन करणे म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय. मित्रांनो, सूक्ष्म अर्थशास्त्राचे स्वरूप काय आहे? यामध्ये विशिष्ट आर्थिक घटकांचा अभ्यास केला जातो. आंशिक संतुलन, समतोल, आंशिक आर्थिक प्रश्नांचा अभ्यास, तसेच गृहीतके विभाजनावर भर दिला जातो. तर गृहीतके काय? यामध्ये जे काही सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये सिद्धांत आहेत, थेरी आहेत, काही गृहीत धरून या थेरी मांडलेल्या आहेत. जसं की ग्राहकांना बाजारपेठेचे ज्ञान असणे, असे काही गृहीतकं मांडलेले असतात. तसेच या स्वरूपामध्ये वस्तुरूप घटक महत्त्वाचे आहेत, समतोलांचे भिन्न कारण, बाजाराधिष्ठित अर्थव्यवस्था गृहीत धरलेली आहे, उत्पादन साधनांचे आपोआपच वितरण, या स्वरूपाचे विश्लेषण यामध्ये करण्यात येते. तर सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व काय काय आहे? सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासासाठी हे आणि उत्पन्न विभाजनाच्या अभ्यासासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र हे महत्त्वाचे आहे. तसेच किंमत निश्चितीसाठी म्हणजे बघा, एखाद्या वस्तूचे उत्पादन घेतले किंवा उत्पन्न काढले तर त्या वस्तूला किंमत कशी निश्चित करायची या बारीक ते बारीक घटकांचा अभ्यास या अर्थशास्त्रामध्ये केला जातो. तसेच सूक्ष्म आर्थिक घटकांच्या अभ्यासासाठी देखील हे महत्त्वाचे आहे. मर्यादित साधनांच्या कार्यक्षम वापरासाठी बघा, मर्यादित साधनांच्या कार्यक्षम वापरासाठी म्हणजे जे काही आपल्या साधन संपत्ती मर्यादित असून त्या अधिकाधिक कल्याण निर्मितीसाठी कशा प्रकारे वापरल्या जा जातील याचा विचार ह्या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. तसेच कल्याणकारी अर्थशास्त्राच्या अभ्यासासाठी आणि आर्थिक प्रारूपांची निर्मिती यामध्ये काही सिद्धांत आहेत इत्यादी महत्त्व या सूक्ष्म अर्थशास्त्राचे आहे. तसेच करविषयक धोरण आखण्यासाठी देखील ज्या काही वस्तू कर असतील, सेवा कर असतील इत्यादी ते कशा प्रकारे आकारायचे या संदर्भात देखील सूक्ष्म अर्थशास्त्राचा आधार घेतला जातो. तसेच एकंदरीत अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती समजून घेण्यासाठी सूक्ष्म अर्थशास्त्र हे महत्त्वाचे आहे. तसेच सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती काय आहे? यामध्ये वस्तू व सेवांची निश्चिती, उत्पादन घटकांची किंमत निश्चिती, आर्थिक कल्याणाचे सिद्धांत, आर्थिक प्रश्नांचे विवेचन, तसेच व्यवस्थापनाचे अर्थशास्त्र इत्यादी प्रमाणामध्ये या सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती आहे. बघा, वस्तू सेवा ही कशा प्रकारे निश्चित करायची, तसेच उत्पादन कसे घ्यायचे, तर उत्पादन घेतलं त्याचे त्या त्यांची ज्या घटकं आहेत त्या उत्पादनाची किंमत कशी निश्चित करायची याचा देखील विचार या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. तसेच व्यक्तीच्या सर्वांगीण कल्याणाचा देखील विचार या अर्थशास्त्रामध्ये करण्यात येतो. आर्थिक प्रश्नांचे विवेचन, जे काही संकट येतात उद्योगधंद्यावर असतील, मानवावर असतील, गरिबी, दारिद्र्य इत्यादी घटकांचे विवेचन या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केले जाते. तसेच एकंदरीत जे व्यवस्थापन आहे त्याचे देखील या अर्थशास्त्रामध्ये विवे अध्ययन करण्यात येते. बघा, सॉरी, वस्तू व सेवांची किंमत निश्चिती. यामध्ये वस्तू म्हणजे काय, जी आपण साठवून ठेवू शकतो. उदाहरण कपडे, धान्य, पुस्तके, पेन इत्यादी. म्हणजे मानवाच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी ज्या काही वस्तू आहेत त्या आपण साठवून ठेवू शकतो, त्याला वस्तू असे म्हणतात. तर या वस्तूंची किंमत कशी ठरवली जाते, त्यांचं उत्पादन कसं केलं जातं, याचा सखोल अभ्यास या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. तर सेवा, सेवा जी आपण उपभोग घेऊ शकतो परंतु त्या सेवांची साठवण करू शकत नाही, त्या स्टोअर करू शकत नाहीत. तर यामध्ये कोणकोणते आहेत? इंटरनेट आहे, हॉटेल, शिक्षण. म्हणजे बघा, जसे डॉक्टर, हॉस्पिटलमध्ये जे डॉक्टर रुग्णांना सेवा देतात ती सेवा, हॉटेलमध्ये वेटर जे काही कार्य करतात ती झाली सेवा. शिक्षण, शिक्षणामध्ये जो शिक्षक आहे अध्यापनाचे कार्य करतो ती ती देखील एक सेवाच आहे. एकंदरीत मागणी व पुरवठ्यांची संतुलन यातून वस्तू व सेवांची किंमत निश्चिती होते. आणि सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये जे काही उत्पादनाचे घटक आहेत याचा देखील विचार केला जातो. यामध्ये भूमी आहे, श्रम आहे, भांडवल आहे, संयोजक आहे. उत्पादनाचे घटक एकूण हे चार आहेत. यामध्ये या सूक्ष्म अर्थशास्त्रात भांडवल, श्रम, भूमी, संयोजक यांचा एकंदरीत विचार केला जातो. तसेच आर्थिक कल्याणाचे सिद्धांत देखील सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये आहेत. यामध्ये उत्पादन क्षेत्रातील कार्यक्षमता आणि उपभोग क्षेत्रातील कार्यक्षमता, एकूण आर्थिक कार्यक्षमता आणि मूलभूत आर्थिक प्रश्नांचे विवेचन. म्हणजे बघा, कोणत्या वस्तूचे उत्पादन करावे आणि कोणत्या यंत्राच्या सहाय्याने वस्तूचे उत्पादन करावे, तसेच उत्पादित वस्तू व सेवांचे वाटप कशा प्रकारे करावे, इथपर्यंत विचार आणि या विवेचन या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केले जाते. वस्तूचे उत्पादन आणि त्यांची वाटणी कार्यक्षमतेने होते का हे देखील पाहिले जाते. एकंदरीत सूक्ष्म अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेची मागणी अनेक लहान लहान विभागात करून एकूण सामग्रीच्या वाटपाचा विचार केला जातो. बघा मित्रांनो, सूक्ष्म अर्थशास्त्रात संपूर्ण अर्थव्यवस्थेची मागणी अनेक लहान लहान विभागात करून एकूण सामग्रीच्या वाटपाचा विचार या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये केला जातो. मित्रांनो, सूक्ष्म अर्थशास्त्राची नक्कीच ओळख व स्वरूप, महत्त्व, व्याप्ती आणि व्याख्या ज्या काही अर्थतज्ञांनी केलेल्या आहेत, यामध्ये केम्ब्रिज अर्थशास्त्रज्ञ मॉरिस डॉब, के ई बोल्डिंग आणि लर्नर ई पी यांची आपण व्याख्या पाहिलेल्या आहेत.